आज आपण खुसखुशीत आणि ठिसूळ असे अनारसे कसे करायचे ते बघणार आहोत. हे अनारसे इतके छान आणि इतके खुसखुशीत होतात की सहज ज्यांना दात नाही ते सुद्धा असे हे अनारसे खाऊ शकतात. इतके ठिसूळ आणि खुसखुशीत होतात. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे हाताने पण याचा चुरा होत आहे, इतके छान होतात, वातड न होता अगदी ठिसूळ होतात. आणि बऱ्याच वेळेला काय होतं, दिवाळीच्या घाईगडबडीमध्ये तांदूळ टाकायचं विसरून जातं किंवा आपल्याला तांदूळ टाकायचं लक्षात राहत नाही. तर 3 दिवस तांदूळ न भिजवता अगदी एका दिवसामध्ये तुम्ही हे तांदळाचं पीठ तयार करू शकता. इतकी सोपी पद्धत वापरून आज आपल्याला अनारसे कसे करायचे ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी 500 ग्रॅम हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे किंवा दुकानामध्ये कोणताही स्वस्तवाला तांदूळ मिळतो तो घेऊन यायचा आणि तो तांदूळ घेतलेला आहे. वजनाने म्हटलं तर 500 ग्रॅम आहे किंवा तुम्हाला भांड्याने मोजून घ्यायचा असेल तर भांड्याने सुद्धा तुम्ही हा तांदूळ मोजून घेऊ शकता. तर इथं मी एक भांडभर असा तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो माप असेल त्या मापाने सुद्धा तुम्ही हा तांदूळ घेऊ शकता. तर आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर आपण असा चांगला हाताने चोळून हा तांदूळ धुवून घेऊया, म्हणजे याची धूळ किंवा पावडर सर्व निघून जाईल. तर हे छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथं मी 2-3 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेतला आणि इथं मी एक गडवाभर पाणी घेतलेलं आहे. तर पाणी कसं करायचं आहे, थोडं आपल्याला पाणी गॅसवर कोमट करून घ्यायचं आहे. अगदीच जास्त गरम करायचं नाही, थोडं कोमट करायचं आणि ते पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि हे आपल्याला रात्रभर भिजू द्यायचं आहे. तर इथं मी रात्रभर हे तांदूळ भिजू दिलेलं आहे. तर बघू शकता याला थोडे बुडबुडे पण आलेले आहेत. तर जास्त गरम पाणी टाकायचं नाही, अगदी कोमट पाणी करायचं. तर कोमट पाणी टाकून हे मस्त भिजू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी इथे मी हे 2 वाजता काढून घेतलेलं आहे. तर आता 2 वाजल्यावर आपल्याला हे तांदूळ पाण्यातून काढायचे, म्हणजे ते चांगले मुरल्या गेलेले आहेत. तर दुपारच्या वेळेला आपली सर्व कामं होईपर्यंत हे छान भिजल्या जातं. तर रात्री मी इथे टाकलं होतं, तर दुसऱ्या दिवशी 2 वाजता आपल्याला हे काढायचं आहे. 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता असं सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता.
तांदूळ जास्त भिजला तरी पण काही हरकत नाही, जेवढा तांदूळ
छान भिजला जाईल तेवढे आपले अनारसे चांगले येतात. तर इथं आता एक चाळणी घ्यायची आणि चाळणीवर आपल्याला हे तांदूळ टाकून घ्यायचे आहे. यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं किंवा निथळून घ्यायचं आहे. तर असं हे पूर्ण तांदूळ चाळणीत काढून घेऊया आणि याचं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं पूर्ण पाणी खाली झरल्या जातं आणि चाळणी थोडी वाकडी ठेवायची, म्हणजे याचं पूर्ण पाणी लवकर निघल्या जातं.
तर आता हे आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी असंच झरू द्यायचं आहे. तांदळाचं पूर्ण पाणी झरल्यावर इथं मी एक कापड टाकून घेतलेला आहे. तर सुती कपडा आपल्याला खाली अंथरून घ्यायचा आणि त्यावर हे तांदूळ टाकायचे आहे आणि तांदूळ फॅनखाली आपल्याला मस्त सुकू द्यायचे आहे. तर अगदी जास्त वाळू द्यायचे नाही, याचं पाणी सुकेपर्यंतच आपल्याला हे फॅनखाली सुकवून घ्यायचे किंवा वाळवून घ्यायचे आहे. तर आता हे मी इथं 15 मिनिटासाठी तांदूळ ठेवले होते. तर अगदी मस्त असे आपले हे तांदूळ कोरडे झालेले आहेत. तर बघू शकता एकदम कोरडे झाले, याला कुठेही ओलसरपणा राहिला नाही. अशा पद्धतीने अगदी कोरडे होऊ द्यायचे, म्हणजे आपण अनारसे करू तेव्हा याला पाणी सुटणार नाही. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक असं पावडर करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं असं बारीक पावडर मी करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून घेण्यासाठी इथं मी अगदी बारीक सपट्याची चाळणी असते किंवा रवा गाळायची चाळणी असते ती घ्यायची आणि त्या चाळणीने मस्त हे गाळून घ्यायचं आहे. असं गाळून घेतल्यामुळं काय होतं की आपण जे पीठ बनवलं ते पूर्ण पीठ खाली पडतं आणि याचा जो जाड रवा राहिलेला असतो तो चाळणीमध्ये राहतो, म्हणजे छान असं हे पीठ आपलं तयार होतं. तर बघू शकता गाळल्यावर याचा असा हा रवा राहिलेला आहे. नंतर तुम्ही हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणखी बारीक करून घेऊ शकता. तर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व पीठ मस्त बारीक करून घेऊया आणि गाळून घेऊ. तर इथं मी सर्व पीठ असं करून गाळून घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर ज्या भांड्याने आपण तांदूळ घेतले होते तर त्याच भांड्याने मी इथं किसून असा गूळ घेतलेला आहे. गूळ असा मस्त चाकूने सुरीने किसून घ्यायचा आणि नंतर या भांड्यामध्ये असा भरून घ्यायचा आहे. म्हणजे जेवढं आपण तांदूळ घेतले तेवढाच गूळ घ्यायचा आहे किंवा थोडा गूळ कमी घ्यायचा. गूळ थोडा तांदळापेक्षा कमी घेतला तरी चालतो, म्हणजे आपले जे अनारसे आपण तेलामध्ये टाकू तेव्हा विरघळणार नाहीत. गूळ जर जास्त झाला तर ते तेलामध्ये टाकल्यावर अनारसे पूर्णपणे विरघळतात. तर हे पूर्ण आपल्याला कालवून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी बघू शकता मस्त असं हे सर्व मी इथे गूळ मिक्स करून घेतलेला आहे आणि हे आपल्याला आणखी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. म्हणजे गुळामध्ये खडे राहिले असतील तर ते व्यवस्थित बारीक होतात आणि या पिठाचा छान असा गोळा तयार होतो. त्यामुळे मस्त असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता याचा छान असा गोळा तयार झालेला आहे, म्हणजे गुळाला पाणी सुटलेलं आहे.
आणि हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी असं हे पूर्ण आपलं पीठ ओलं झालेलं आहे आणि हे छान आपण चुरून घेऊया. तर मी इथे एका परातीमध्ये काढून घेत आहे. असं परातीमध्ये काढून घेतल्यावर काय होतं की ते पीठ आपलं मस्त चुरलं जातं. तर आता हे पीठ आपण जसं जसं मळल्या जाईल तसं तसं याला पाणी सुटल्या जातं. तर बघू शकता अशा पद्धतीने हा गोळा तयार होतो. तर बघा इथे बऱ्यापैकी याला पाणी सुटलं आहे गुळाला. तांदूळ छान असा कोरडा झाला की याला जास्त पाणी सुटत नाही. जसं लागेल तसं आपल्याला हे चुरता येतं. आणि जास्त ओलसर जर तांदूळ राहिले तर त्याला पाणी भरपूर सुटतं. त्यामुळं अगदी कोरडे असे तांदूळ करून घ्यायचे. तर मी इथे पूर्ण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. यामधला थोडासा उंडा घेऊन आपण बघूया. तर याला चिरा पडत आहेत. तर तुम्ही लगेचच हे करायला घेऊ नका. याला आपल्याला थोडं मुरायला ठेवायचं आहे. तर 10 मिनिटासाठी आपण हा उंडा झाकून ठेवूया. तर 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे याला छान पाणी सुटल्या जातं. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी हा गोळा थोडा पसरलेला आहे. तर बघायचा आहे किंवा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर यामधला मी थोडा काढून ठेवलेला आहे, त्यामधला अर्धा घेतलेला आहे आणि अर्धा घेतल्यावर आपल्याला हा पूर्ण असा मोकळा करून घ्यायचा. यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आणि 1 चमचा दूध वापरायचं आहे. दूध वापरल्यामुळं काय होतं की आपले अनारसे छान ठिसूळ होतात आणि ओलसरसुद्धा होतात. जास्त पीठ जर कोरडं झालं तर तुम्ही यामध्ये दूध टाकू शकता किंवा तुमचं पीठ जर ओलसर झालेलं असेल तर त्यामध्ये दूध टाकायची गरज पडत नाही. तर इथं मला थोडं कोरडं वाटत आहे, त्यामुळं मी थोडं 1 चमचा दूध वापरलेलं आहे. जास्तच घट्ट जर गोळा झाला तरच दूध वापरायचं. तर आता हे छान मळून घ्यायचं आहे. तर याला छान बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. तर बघू शकता मी इथे दोन्हीसुद्धा असे गोळे तयार करून घेतलेले आहे आणि अगदी मऊसूद असे गोळे आपले हे तयार झाले. तर असे गोळे करून पाहायचे आणि ते असे ठेवल्यावर असे आपोआप पसरल्या जातात किंवा हातावर घेतले तर ते सहज असे लांब होतात. तर बघू शकता असा गोळा आपला व्यवस्थित असा परफेक्ट असा तयार झालेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. जसा अनारशाला गोळा हवा आहे त्या पद्धतीचा हा गोळा छान तयार झालेला आहे.
तर बघू शकता असा छान असा पगळत आहे. अशा पद्धतीने हा गोळा तयार झाला की आपले अनारसे व्यवस्थित होतात आणि बिघडत नाहीत. आता हा व्यवस्थित आपला गोळे तयार झालेले आहेत. तर यामधला थोडा गोळा काढून घेऊया आणि मस्त अनारसे तयार करून घेऊ. तर इथं मी एक पॉलिथिन घेतलेली आहे, त्याला दोन्ही बाजूनी छान तूप लावून घ्यायचं आहे. त्यावर ही गोळी ठेवायची आणि अशी पसरवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने छान गोल करून घ्यायची आहे. आणि इथे मी खसखस टाकून घेत आहे. तर यावर थोडी खसखस टाकायची. खसखस खाताना यामध्ये खूप छान लागते आणि आपले अनारसे खसखशीमुळे खमंग होतात, त्यामुळे यावर खसखस वापरायची आहे. आणि बघा अशा पद्धतीने अनारसा करून घ्यायचा किंवा तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता. तर अगदी पातळ नाही करायचा, थोडा जाडसर ठेवायचा आहे किंवा तुम्ही पातळसुद्धा करून घेऊ शकता. जसे तुम्हाला हवे तसे तुम्ही अनारसे करून घेऊ शकता. कसेही घेतले तरी अजिबात तेलामध्ये टाकल्यावर विरघळणार नाहीत. तर इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. अगदी गॅस पाहू शकता तुम्ही एकदम कमी ठेवलेला आहे. आणि तेल गरम झाल्यावर एक गोळी टाकून बघूया. ही गोळी तेलामध्ये टाकल्यावर विरघळली तर आपलं पीठ बिघडल्यासारखं होतं. तर बघा इथे आपली गोळी छान अशी वर आलेली आहे आणि विरघळली नाही, त्यामुळे आपलं पीठ अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट तयार झालेलं आहे. तर बघा छान असं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण हे अनारसे टाकून घेऊया. खसखस लावलेला भाग वर ठेवायचा आणि अशा पद्धतीने यामध्ये हा अनारसा टाकून घ्यायचा आहे आणि त्यावर असं थोडं थोडं तेल टाकायचं, म्हणजे त्याला जाळी खूप छान येते. आणि एकदम कमी आचेवर आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे. जास्त गरम तेल करायचं नाही. जास्त गरम तेल केलं तर अनारसे अगदी लाल होऊ शकतात किंवा कडक होऊ शकतात. तर अशा चमच्याच्या साहाय्याने हे पिळून घ्यायचे, म्हणजे याला तेल जास्त राहत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व अनारसे तळून घ्यायचे. तर बघू शकता अनारसा टाकल्यावर त्यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं. तेल असं टाकल्यावर त्याला जाळी खूप छान येते. तर बघा असे लालसर आपल्याला अनारसे काढून घ्यायचे आहेत. अनारसा काढल्यावर सुद्धा लाल होऊ शकतं, त्यामुळं अशा पद्धतीने थोडा गाबुळा काढून घ्यायचा, नंतर छान असा लाल होतो. तर मी इथे एका परातीमध्ये असे वाकडे ठेवलेले आहे, म्हणजे तेल याचं छान झरल्या जातं, तेल जास्त राहत नाही. बघू शकता तेल मस्त असं झरल्या जातं. तर असे परातीमध्ये वाकडी परात करून त्यामध्ये आपल्याला हे अनारसे ठेवायचे. इथं मी जेवढे अनारसे लागतील तेवढेच केले, बाकीचे गोळे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. जेव्हा लागतील तेव्हा अनारसे तुम्ही करून घेऊ शकता. तर मी इथे सर्व अनारसे असे तळून घेतलेले आहेत आणि आपले अनारसे अगदी खुसखुशीत मस्त असे छान झालेले आहेत. अशा पद्धतीचे अनारसे तुम्ही जर केले तर सर्वांना खूप आवडतील.
तुम्ही याआधी कधीही अनारसे केले नसतील तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे अनारसे सहज करू शकाल. इतकी सोपी रेसिपी आहे आणि इतके छान ठिसूळ होतात, अगदी नवीनसुद्धा हे अनारसे करू शकतात, इतके सहज होतात. अशाच पद्धतीचे अनारसे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.